नमस्कार मंडळी, आजच्या ह्या विशेष भागामध्ये मला एका विशिष्ट संदर्भात माहिती पुरवायची आहे आणि हा भाग मी बनवतो आहे, हा एपिसोड मी बनवतो आहे महाराष्ट्रात नव्याने पोलीस दलात रुजू झालेल्या विद्यार्थ्यांसाठी, नवीन कॉन्स्टेबलसाठी, नवीन पोलिसांसाठी. आता बरेच जण ज्यांचं भरती प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यांना प्रशिक्षणासाठी पाठवतं. प्रशिक्षण पूर्ण झालं तर तुमची पोस्टिंग होते, बरे शहर पोलीसमध्ये हो किंवा ग्रामीण पोलिसांच्यात हो. शक्यतो शहर पोलिसांच्यात प्रमाण जास्त आहे, जसे जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे स्टेबल केलं जातं. तर त्यांच्यासाठी मला, कारण आपल्या चॅनलवर पोलीस अधिकारी तर आहेतच, पण पोलीस कर्मचाऱ्याचा कॉन्स्टेबल, शिपाई, जे सगळे दर्जाचे अधिकारी सगळ्यांचा आपले सबस्क्रायबर आहेत, पाहत असतात. तर त्यांच्यासाठी मला हा आजचा खास भाग बनवावा वाटला. आणि आपलं कसं आहे, एकमेकाच्या चर्चेतून, एकमेकाच्या मार्गदर्शन घेऊन तुम्हाला जे माहिती आहे ते मला माहीत नाही, मला थोडंफार माहिती आहे ते तुम्हाला माहीत नाही, देवाणघेवाण विचारांची म्हणून मला हे महत्त्वाचं वाटतं महाराष्ट्र पोलीससाठी. आता बघा, एखादा गुन्हा घडते वेळी आता तुम्हाला ऑर्डर ते सगळं टेक्निकल नॉलेज आहेच, ऑर्डर म्हणजे काय सगळं सगळं तुम्हाला माहीतच आहे. परंतु स्वतः तुम्ही ऑन ड्युटी असताना किंवा तुम्ही कामगिरीवर असताना ऑर्डर फॉलो करणं वरिष्ठता असतात तो विषय नाही, पण स्वतः एखाद्या केसच्या संदर्भात तुमचं ऑब्झर्वेशन कसं असतं, कसं असायला पाहिजे तुम्हाला सांगतो मी. गुन्हा घडला, वर्दी मिळाली, तातडीने तिथं हजर व्हायच्या वेळेस तुम्ही वर्दी तुम्हाला मिळाल्या, म्हणजे वर्दी म्हणजे तुम्हाला घटनेची कल्पना मिळाल्यापासून, ते फोन आल्यापासून किंवा लेखी तक्रार आल्यापासून, कधी कधी फिर्यादी तक्रार दाखल केल्या त्या क्षणापासून तुमच्या आत मनात काम चालू झालं पाहिजे तुम्हाला. त्या क्षणापासून पहिल्यांदा मग सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, तुम्ही घटना स्पॉटवर जाण्यासाठी तुम्हाला अर्धा तास लागेल, 1 तास लागेल, 2 तास लागेल, पण त्या पहिला तुम्हाला फोन असा करायचा आहे की संबंधित जिथं घटना घडली, जिथं बॉडी आहे, प्रेत आहे, जिथं लावारीस प्रेत आहे, जिथं फाशी घेतली, जिथं महिला जळून मेली, जिथं काय जिथं घटना घडली त्या ठिकाणी कमीत कमी पोलीस पाटील किंवा तिथल्या सोसायटीचा सदस्य कुणीतरी एक व्यक्ती त्या ठिकाणी आत्ता ऑन the spot कोण आहे ह्याचा पहिल्यांदा अंदाज घ्या, तिथं कोण आहे त्याचा नंबर फिरवायचा आणि त्याला सांगायचं त्या बॉडीपासून कमीत कमी तुम्हाला सांगतो 50-60 फुटापर्यंत घर असेल तर घराच्या बाहेर रान असेल, नदी असेल, पडीक असेल, काही कुठेही असेल, एखाद्या झाडाला प्रेत टाकलेला असेल, दरीत असेल, कुठं, तिथून 50-60 मीटर अंतरापर्यंत एकाही माणसाला येऊन द्यायचं नाही. पहिली गोष्ट तुम्ही हा हे करायचा का, तर पुराव्याची फार छेडछाड झाली की लय प्रॉब्लेम, गुंतागुंतीचा विषय होतो नंतर. तुम्हाला सांगतो, केस कशी सॉल्व करायची, एक नंबर तुम्हाला पर्याय सांगतो मी. आधी तिथं आणि ते गावातले चार दोन टगे बिगे, कुणाला राजकीय नेते असतो कोण, नगरसेवक असतो कोण, त्याला ते मतासाठी मिले तुमच्या जवळच आहे म्हणून ते पुढं पुढं करीत असतं तिथं, ती पण ती सगळी हुसकून काढायची बाजूला तिथून, एकाला सुद्धा थांबून द्यायचं नाही. पहिली गोष्ट, जे क्राईम स्पॉट आहे त्या क्राईम स्पॉटपासून कुणाचाही तिथं वावर नाही पाहिजे तुम्ही तिथं जाईपर्यंत. आणि तेवढी तुम्ही दक्षता घेऊन तेवढा फोन केला, संबंधित ग्रामीण भागात असेल तर पोलीस पाटील दक्षता घेतो, अजिबात कोणाला येऊन द्यायचं नाही तिथं, कारण बरेच प्रॉब्लेम असतात. तिथं तुम्ही तिथं पोहोचले त्याच्यानंतर तुमचं काम चालू झालं पाहिजे. प्रत्येक कॉन्स्टेबल जरी शासनाकडून नाही पुरवल्या गेली तरी ठराविक वस्तू पाहिजेत. तुम्हाला सांगतो, तुमच्याकडं एक भिंग पाहिजे, बहिर्वक्र. म्हणजे ते भिंग असं असतं की जी वस्तू आहे ती एकदम तुम्ही जवळ तीक्ष्णपणे जवळ पाहू शकता. बॉडीचं एखाद्या महिलेचं प्रेत सापडलं, एखाद्या मुलीचं प्रेत सापडलं, बेवारस स्थितीत सापडलं, तर पहिल्यांदा तिथून काय काय कलेक्ट करायचं तुम्हाला सांगतो. सिनियरच्या तर सूचना असतातच, पण त्या मुलीचे नखं पहिल्यांदा चेक करायची, महिलेची नखं चेक करायची. कुठलाही जीव असा पटकन जात नाही, जटापट होतेच आणि जटापटीत बराच महत्त्वाचा पुरावा तिच्या नखात सापडला जाऊ शकतो. त्या नखातली जी माती असते, पायातल्या नखातली जी माती असते तीसुद्धा टोकरून ती मातीचा नमुना प्लॅस्टिकच्या छोट्या बॅगमध्ये कलेक्ट करायचा, त्याच्यावर नंबर टाकायचे व्यवस्थित. दुसरी गोष्ट, ते तर झालंच आहे, व्हिक्टीम म्हणजे जी बॉडी आहे त्या बॉडीचं कुठं खुणा आहेत, कुठं जखमा आहेत हे सुद्धा नीट चेक तपासलं गेलं पाहिजे. सरकारी डॉक्टर शक्यतो उपलब्ध झाला तर तो असेल तर प्रश्न आहे, पण हे तुमचे फार गरजेच्या गोष्टी आहेत. तिसरी गोष्ट, महिला कॉन्स्टेबल असतात, लेडीज असेल तर त्यांना सांगायचं की रेपचा वगैरे प्रकार झालेला आहे का, सिमन्स तिथं आहे का, सिमन्सचे कलेक्ट करायचं. कारण कसं होतं, ठराविक काळ गेला की त्वचेचा गुणधर्म आहे, त्वचा शोषून घेते आणि सिमन्स नष्ट झालं तर मग आरोपी सुटण्याचा चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे सिमन्स कलेक्ट करायचं. सरकारी दवाखान्यातून तसा प्रकारचा रिपोर्ट कागदोपत्री घेतला, कारण एव्हिडन्स कोर्टासमोर जावे लागतात सगळे. केस इतकी परफेक्ट, इतकी सुंदर बांधायची की आरोपी हा नाही सुटला पाहिजे, तुम्हाला सांगतो, अजिबात नाही सुटला पाहिजे. दुसरी गोष्ट, कपडे, कुठली बॉडी सापडू द्या तुम्हाला, चप्पल असेल, कपडे असतील, ह्या कपड्यावरून तुम्हाला त्या व्यक्तीचं आर्थिक परिस्थिती कशी असली याचा अंदाज बांधू शकतो. तुम्हाला सांगतो, कपड्याचे साधारण प्रकार आहेत. सगळ्यात लो लेवलचा कपडा हा किंवा एखादा गरीब असन तर तो बाजारात विकत घेतलेला साधा आहे का, तो किती रुपये किमतीचा आहे, साडी महिलेची ती किती रुपये किमतीची आहे, 200-300 रुपयाची आहे का, 500च्या रेंजमध्ये आहे का, 1000-1200ची आहे का, हे सगळ्या ते त्या महिलेची आंतरवस्त्रे ती किती किमतीची आहेत काय, ह्याच्यातून बऱ्याच वेळा ते आर्थिक निकष लावायचा की ही केस कधी कशी बांधायची, केस कशी स्पीडने चालली पाहिजे डोक्यात. तुम्हाला सांगतो, तुम्ही ती परफेक्ट त्या कपड्याच्या किमती काढू शकता, चपलाच्या किमती काढू शकता. सगळ्यात महत्त्वाचा विषय, महिलेच्या टाचा बघायच्या. टाचावरून ती संसारिक स्त्री काय काम करू शकते किंवा घरात घरकाम करणारी, शेतात घरकाम करणारी आहे, हॉटेलमध्ये नाचणारी आहे, बारबाला आहे, तिचं तुम्हाला तिचा व्यवसाय कळू शकतो त्यांना टाचांच्यावरून. त्या टाचांच्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे तुम्ही. बेगाळलेल्या टाचांची किती काळजी घेतली, पायाची किती काळजी, जास्त मळलेल्या टाचा आहेत का, एखादी ऊसतोड काम करणारी बाई असेल तर तिच्या मळलेल्या त्यात मळ राहतो त्या टाचांना, म्हणजे पायाला हातापायाला मळ राहतो, असे विषय. आणि ऊसतोड काम करत असेल तर वाड हे पाठीमागं तुम्हाला दिसतंय ऊस, आता त्याचं ते वाळलेलं वाड आहे ते कापून जखमा असतात त्यांच्या ह्याच्यावर. ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी तुम्ही विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उरतो की तळहात, गडी असू बाई असू कुणी असू, तळहाताचा पंजा सरळ सपाट करायचा तुम्हाला सांगतो. आणि ह्या तळहाताच्या पंजावर हे इथं हे जे स्पॉट आहेत इथं, हे स्पॉटमध्ये ते जाड आहेत का, ते मऊ आहेत का, हे हे त्या व्यक्तीचं वर्क दाखवतं. ते मेलेल्या व्यक्तीचं काम काय करत असले पाहिजे हे तुम्हाला कळतं. एखाद्या जर फिटरची हत्या झाली तर 100% तुमच्या नखामध्ये तुम्हाला ऑइल दिसणार काळं, ध्यानात ठेवा. हे ह्या ठराविक गोष्टी लक्ष ठेवायचं. हे जे काम आहे हे काम करणारे हात आहेत. लेखनिक असन तर पेन कुठं पकडतो तुमचं तुम्हाला सांगतो, ही असा जर पेन पकडला तर पेनचा दाब जिथं बसतो ती त्वचा जर चेंबलेली असेल तर ती विद्यार्थी समजायची किंवा विद्यार्थी येतो असं समजायचा. हे सगळं बारीक सारीक हे जे नॉलेज नाही हे तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. आणि केस तुम्हाला सांगतो, तुम्ही जर केसचं व्यवस्थित जरी केलं ना तर तुमच्या बढतीला कोणी रोखू शकणार नाही. तुम्ही लवकरात लवकर चांगल्या प्रकारची प्रगती करता आणि महाराष्ट्रात ही तुमची जी सेवा आहे पोलीस सेवा, ही तुम्ही खऱ्या अर्थाने सक्सेसफुल करता असं मला खात्री आहे तुम्हाला सांगतो. आणि एक ध्यानात ठेवा, तुमची नॉलेज, तुमचं वाचन ह्याच्यावर फार मोठ्या डिपेंड गोष्टी. आता ताण व्याप जास्त असतो तुम्हाला, आता समजा नवीन असताल तुम्ही तो गोष्ट वेगळी आहे, पण पोलीस इतका सेवा इतकी खतरनाक आहे की म्हणजे फार मेंटॅलिटी प्रेशर असतो. त्याच्यामुळं 40पर्यंत जाऊस तर पोलिसच तुम्हाला सांगतो डिरी तर वाढतीच, पण हे ह्याला माइंड पण करण्यामध्ये फार प्रेशर असतो पोलिसांच्या. आणि इतकी सोपी म्हणावी इतकी पोलीसची नोकरी अजिबात नाही. रात्रीचा दिवस करावा लागतो, कधी फोन येईन, काय येईन, काय सांगता. आणि जीवसुद्धा आपला वर असतो, आपला जीव खाली नसतो, ध्यानात ठेवा. जीव कधी जाईन, घरी आलो तरच आपण घरच्यांचं आहे. नाही तर आता समाजात गुन्हेगार ते मानसिकता बदललेली आहे. पिस्तूल ते 5-10 हजार रुपयात बिहार UPला मिळणारे पिस्तूल हे तर महाराष्ट्रात पोचले जातात. काही गुन्हेगार लोक घेतात, बड्डे साजरा करणार, गोळ्यावर घालणार, तलवार दाखवणार. ही जी मानसिकता आहे, ह्या मानसिकते ही तुमची दुश्मन आहे तुम्हाला सांगतो. आणि हे गुन्हेगार पण थोडे दिवस चमकायचं आणि त्यांचा बी कार्यक्रम होतोच, कायद्याकून होतो, नाही तर त्यांची त्यांच्यात पण ते मारतात. इतके बेकार माणसाची, पण गुन्हेगाराचं डोकं जिथपर्यंत विचार करण त्याच्या पुढं आपलं चाललं पाहिजे पोलिसाचं, हे मात्र तुम्ही ध्यानात ठेवा. तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. व्हिक्टीम हा कुठल्या कुठल्या प्रकारे आणि पूर्वीसारखं थोडंसं नेटवर्कवर लक्षात ठेवा. ज्या संवेदनशील एरिया आहे त्या संवेदनशील एरियामध्ये खबरेचं नेटवर्क, एखाद्या तुम्ही आता PI दर्जाच्या आहात, खबऱ्यांचं नेटवर्क त्या PIचं जितकं एक नंबर गुन्हा एकच आणि गुन्हा बी कमीच होणार तुम्हाला सांगतो, कारण खबऱ्याचं नेटवर्क दांडगं पाहिजे एकदम. खबऱ्यांच्या नेटवर्कवर बरंच डिपेंड आहे सगळ्या गोष्टी. आणि खबऱ्याची जी माहिती आहे ही सुद्धा गुप्तता राखणं आपली जबाबदारी ध्यानात ठेवा, कारण त्याच्या जीवाला धोका असतो, असा विषय असतो. त्यामुळे खबऱ्याचं नेटवर्क परफेक्ट असलं पाहिजे, म्हणजे स्वतःची नजर परफेक्ट असली पाहिजे. आणि आपल्या दलामध्ये, पोलीस दलामध्ये ओंबळेसारखे जे कॉन्स्टेबल होते, ज्यांनी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता कसाबला पकडलं, ही एवढं जर भाग्य जर तुम्हाला मिळालं ना तर जन्म आपला धन्य झाला हे सांगतो तुम्हाला. ह्या देशासाठी, ह्या भूमीसाठी पोलीस सेवा. आता बरेच जण काहींच्या मनात असेल बी की पोलीस नोकरी करायची, ग्रामीण भाग घ्यायचा, पाकिट लय मिळत्यात, दुनिया लय मिळत्यात. ही तुम्हाला सांगतो, मी म्हणत नाही 100रातून 5 अधिकारी, 10 अधिकारी व खराब असतील बी, पण कायदा त्यांच्यासाठी पण आहे, अँटी करप्शन ब्युरो आहे, तिथपर्यंत लोक जात नाहीत. पण तुम्हाला सांगतो पोलीस दल परफेक्ट चांगलं अजूनही काम करतं याच्यावर माझा विश्वास आहे आणि करत राहीन भविष्यात याची पण मला खात्री आहे. आणि किरकोळ घटना आहेत ना, हाताची बोटं पाची काही देवानेसारखे दिलेली नाहीत, कमी जास्तपणा असतो. आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी कुठं लाचलुचपत सापडल्यात त्यांना निलंबितही झालेले आहे. म्हणजे कायदा वेळोवेळी आपलं काम करत आलेला आहे. पण भ्रष्टाचार ही समस्या आहे, त्याबद्दल मी पण काय हे करत नाही, किंवा हव्यास, संपत्तीचा हव्यास येते. आणि तुम्हाला सांगतो का, लय मी म्हणतो नाही ते एखादा पोलीस अधिकारी करप्ट असून बी नाही पोलीस ह्याला सापडला, कायद्यात कचाट्यात नाही सापडला, काय नाही, तरी त्याला वारसा देणार आहे शिक्षा तुम्हाला सांगतो. नियती कुणाला चुकली नाही. वर्दीच्या आत तो पण एक माणूस असतो आणि तो माणूस वर्दीचा जेवढा मान ठेवीन तेवढं चांगलं आहे. त्याचा जर दुरुपयोग करत असेल तर वरून शिक्षा, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाहिलं मी, काही अधिकाऱ्यांची मुलं काही हे ही अपंग जन्मतात का जन्मतात त्याला ते कारण तुम्हाला सांगतो, वर्षाचा न्याय आहे. ह्याचा घटनेचा ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि ही वर्दीचं पावित्र्य राखणं आणि सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, शेवटपर्यंत कसं टिकवायचं आपल्या हातात आहे. एक चांगले उत्कृष्ट दर्जाचे पोलीस अधिकारी व्हा, पोलीस व्हा आणि आपला नावाचा, आपल्या आईवडिलांचा, गावाचा ठसा उमटेल असं काम करा, अशी मनापासून इच्छा आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली ह्या बाबतीत अजूनही डिटेल्समध्ये मी जाऊ इच्छितो, पण हा विषयच असा आहे, ह्याच्यामध्ये जर जास्त डिटेलमध्ये खोलात गेलं ना किंवा आपण खबऱ्यांची कशी मदत घेतो तशी इलेक्ट्रिकची पण मदत घेतो, म्हणजे डिजिटलची पण मदत घेतो. काय जास्त खोलात गेलं की चुकीचं होतं. तुम्हाला सांगतो, ही दुधारी तलवार आहे ही सोशल मीडिया. म्हणजे मी करायला जायचो गणपती व्हायचा मसोबा, असं बी नाही झालं पाहिजे. म्हणजे ह्याचा वापर गुन्हेगारांनी नाही केला पाहिजे, हे बी महत्त्वाचं असतं. सगळ्या गोष्टी तारतम्य ठेवावं लागतं. त्याच्यामुळं एक चांगले पोलीस अधिकारी बना भविष्यात, अशी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि जय महाराष्ट्र.